तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲपमध्ये एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
रोज बहाणे नवे ह्याच मागे मना येऊनही चुकते.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत, आल्याच्या नंतर इथून जे आपलं Alight Motion app आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता काहीसं तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर खाली तुम्हाला प्रोजेक्ट दिसत आहे, न्यू जिथे लिहिलेलं आहे बघू शकता प्लसच्या साईडला, त्यावेळी तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि शेक इफेक्ट जे दिलेले आहेत तुम्ही ते इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सुरुवात आपण बिटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल, बघू शकता. दिसल्याच्या नंतर पूर्ण मग खाली तुम्हाला तळात जायचं आहे, मग एकदम लास्टला जायचं आहे. हा जो लास्टचा फोटो आहे त्यावेळी तुम्हाला क्लिक करून ते कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत हा जो इमेज आहे ते इमेजवरती क्लिक करायचा आहे आणि तिथून तुमचा जो काही फोटो असेल तुम्ही तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मी हा जो फोटो ॲड करून घेतो, बघू शकता बॅकग्राऊंड ऑलरेडी व्यवस्थित ॲड होऊन जाईल. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे. ग्रुप अँड मास्क 1 हा जो ऑप्शन आहे, मी हा जो ग्रुप आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. इथं खाली एडिट ग्रुप आहे, इथे एडिट ग्रुपवरती क्लिक करून परत एकदा टॅप करून द्यायचा, म्हणजे आपली इमेज आहे ती येऊन जातील. परत हा जो मित्रांनो आपला फोटो आहे, परत त्या फोटोवरती क्लिक करायचा आहे, कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे आणि इथून एक इमेज आहे तुमचा कोणताही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट करून घेतल्यानंतर थोडंसं बॅक इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा फोटो थोडासा लहान करून व्यवस्थित अशा वेळी सेट करून घ्यायचा आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं परत बॅक यायचं आहे. तर मित्रांनो अशा वेळी सर्व फोटो तुम्ही जे आहे ते व्यवस्थित सेट करून घ्या. बघू शकता एकदम भारी आणि एकदम खतरनाक एडिटिंग तुम्हाला करून दिलेलंच आहे आणि एकदम सोपं पण करून दिलेलं आहे. त्यानंतर बरोबर 13.10 सेकंद जवळ यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुमचा कोणताही फोटो मित्रांनो ॲड करून घ्यायचा. तुम्ही हा फोटो ॲड करून घेतलेला आहे. ही जी लेअर पुढच्या बीट पण वाढवून घ्यायची आहे. परत तुम्हाला प्लसवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे. परत तुमचा दुसरा जो काही फोटो असेल ॲड करून घ्यायचा आहे. परत प्लसवरती क्लिक करून अनेक फोटो तुमचा जो आहे लास्टला आपण ॲड करून वरती 3 डॉट तुम्हाला दिसत आहेत, त्या 3 डॉटवरती क्लिक करून फिल्म कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय हे जे तिन्हीच्या तिन्ही फोटो आहेत मित्रांनो अशा वेळी पूर्णपणे खाली ओढत आणायचे आहेत. बघू शकता. त्यानंतर हा पण मी फोटो व्यवस्थित खाली अशा वेळ आणून देतो. म्हणजे एडिटिंग जे आहे ते आपलं खतरनाक होणारच आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे की आपण ही जे इथं व्यवस्थित ते ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता लेअरच्या वरती लेअर व्यवस्थित आली पाहिजे. त्यानंतर ही जी लेअर आहे ही लेअर आपण अशा वेळी खाली ओढत आणायची आहे आणि हे 2 नंबरची पण जी लेअर आहे ती थोडीशी आपण खाली आल्याच्यानंतर पुढची लेअर ॲटोमॅटिक व्यवस्थित बसून जाईल. त्यानंतर मला काय करायचं आहे, करेक्ट 13.10 सेकंदाजवळ यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून इथून कोणता एक इमेज म्हणजे शेप सिलेक्ट करायचा आहे. 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. इथे कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. त्याच्या आधी मित्रांनो ही जी लेअर इथून पूर्ण व्हिडिओ ती ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. हा जो ब्लॅक अँड व्हाईटचा ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता क्लिक केल्याच्यानंतर हा जो इथे मित्रांनो ब्लॅक कलर आहे त्या ब्लॅक कलरवरती क्लिक करून इथं जायचं आहे मित्रांनो कलरमध्ये. हा आणि हा जो आहे पूर्णपणे ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. थोडंसं बॅक यायचं आहे. परत जो व्हाईट कलर आहे त्यावरती क्लिक करून ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो ही जी रेष आहे ती रेष बरोबर अशा वेळी सेंटरला घेऊन यायची आहे आणि थोडंसं अशा वेळी खाली ओढत आणायचं आहे. बघू शकता एकदा मित्रांनो व्हिडिओ जो हार्ड होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा वेळी झाल्याच्यानंतर परत तुम्हाला ही जी लेअर आहे इथून पूर्णपणे खाली तळामध्ये आणायची आहे. म्हणजे आपल्या फोटोच्या मित्रांनो वरती ही जी लेअर आहे ती राहिली पाहिजे. तर बघू शकता आपण परत हा जो फोटो आहे खाली आणून घेऊ. तर एक नंबर आपण दिसत नाही मित्रांनो. बघू शकता अशा वेळी सर्व आपले जे आहे ते व्यवस्थित ॲड करून घ्यायचे. म्हणजे आपले टेक्स्ट जे आहेत इथून उठून दिसतील. त्यानंतर मग काय थोडंसं बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथं तुम्हाला शेक इफेक्ट दिलेले आहे, ते शेक इफेक्टवरती क्लिक करून इथे 1 नंबरचा फोटो आहे तेव्हा त्यावरती क्लिक करायचं आहे. ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, बॅक यायचं आहे आणि आपल्या बिटमॅप्सामध्ये यायचं आहे. ओके, तर बिटमॅप्सामध्ये आल्याच्यानंतर इथं ग्रुप अँड मास्क 1 आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जाऊन ह्याला इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी मित्रांनो सर्व इफेक्ट जे आहेत ते पेस्ट करून घ्या व्यवस्थितरित्या. तर बघू शकता एकदम खतरनाक विषय हा आपला व्हिडिओ जो आहे तो होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता आपला इफेक्ट जो आहे तो अशा प्रकारे तुम्हाला परत्याला दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला थोडंसं परत बॅक यायचं आहे. इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. 2 नंबरचा मित्रांनो जो काही फोटो आहे आपला त्या 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथं इफेक्ट तुम्हाला कॉपी करून थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या परत बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्या नंतर आता मित्रांनो ह्याच्यामध्ये जे काय आपले टेक्स्ट आहेत बघू शकता, ते टेक्स्टला सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे तो व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ एकदम विषय हार्ड होणारच आहे, दहावीत झालेला आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ अजून लाईक केलं नसेल प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व पेस्ट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला परत थोडंसं बॅक यायचं आहे. इथे शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. बघू शकता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर हा जो 3 नंबरचा इफेक्ट आहे त्या 3 नंबरच्या इफेक्टवरती टेस्ट क्लिक करून त्याचा इफेक्ट मित्रांनो तुम्हाला कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक यायचं आहे. येताना आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्या नंतर करेक्ट तुम्हाला 13.10 सेकंद जवळ यायचं आहे आणि शरण आतुरा आतुरा हा जो आपण टेक्स्ट दिलेला आहे त्या तुम्हाला क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. जर मित्रांनो ह्याला इफेक्ट मी जर दिला नसेल तर शक्यतो माझ्या अंदाजे मी इफेक्ट मित्रांनो ह्याला दिलेलेच आहेत, बघू शकता. जर दिले नसेल तुम्ही मित्रांनो 3 नंबरचा फोटोचा इफेक्ट होतो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे आणि लास्टचा फोटो आहे त्यावरती मला क्लिक करायचं आहे. सॉरी, याच्यामध्ये आपण कोणता इफेक्ट दिला नाही, सर्व इफेक्ट मित्रांनो आपले जे आहे इथून पेस्ट करून झालेले आहेत. त्यानंतर परत आपण बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्या नंतर 10.3 सेकंदाजवळ यायचं आहे, सॉरी 13.10 सेकंदाजवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला मी एक इंकचा व्हिडिओ दिलेला आहे तर तो व्हिडिओ 2 सेकंदाचा ॲड करून घ्यायचा आहे. परत त्या व्हिडिओ तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा वेळी क्लिक करून दिल्याच्या नंतर इथं ब्लेंडिंग ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटमध्ये जायचं आहे, इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. थोडंसं बॅक येऊन परत इथं मित्रांनो लेअरचा ऑप्शन आहे, कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे आणि परती बीट जाऊन ही जी लेअर आहे ते पेस्ट करून घ्यायची आहे. तर अशा पैकी झाल्याच्यानंतर पूर्णपणे तुम्हाला परत सुरुवातीला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन मित्रांनो इथून तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा आहे. आणि ही जी लेअर पूर्ण व्हिडिओ ती घेऊन मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, थोडासा लहान करून वरती जिथं तुम्हाला सेट करायचं आहे तिथं तुम्ही सेट करून घेऊ शकता. त्यानंतर थोडंसं बॅक यायचं, इथं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये यायचं आहे, कॉन्ट्रास्टमध्ये येऊन ओव्हरले किंवा जरी नॉर्मल ठेवला तरी चालेल. त्यानंतर वरती सेटिंग्स शेअर आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथून तुमचा जो काही व्हिडिओ असेल तुम्ही ते एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून एक जर व्हिडिओ आपल्याला लाईक केला नसेल तर प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.